प्रेम आहे, मथुरवरती प्रेम आहे, त्याच्यामुळे बाहेर पडणं सुद्धा बाकीच्या विधी करायला तरी जाताय का नाही काय कळेना झालंय मला.
अक्षरशः आधी म्हणजे फिरायचो, आता खुलेआम नाही फिरू शकत अशी परिस्थिती झाली. म्हणजे असं आनंदाचे अश्रू कधी कधी असं मनामध्ये येतात. मला खूप फिलिंग्स वेगळी येते, कारण की एक महादेवाच्या नंदीने मला एक देव दिला गॉड गिफ्ट म्हणून माझा मथुर, मग त्याच्यामुळे मला एवढा प्रेम भेटत. नाही तर माझी अवकात 0% पण नाही, त्याच्यामुळे एवढा मला प्रेम दिला आहे.
बैलामुळे अवकाश झाली.
नाहीतर मी कुठे काहीच नाही, मी स्वतःला काहीच समजत नाही, माझा देव आहे माझ्यासाठी सगळं काय.
मंडळी, गेले 10 मिनिटापासून बघतोय राहुल भाई पाटील यांना या लोकांना सगळा गराडा घातलेला आहे आणि अतिशय वाईट कंडिशन झालेली आहे. आपण मुलाखत घ्यायसाठी आलेलो आहे. आता त्यांची आपण मुलाखत घेणार आहे, परंतु पब्लिक आणि सेल्फीसाठी लोक फार म्हणजे थोडक्यात चेंगराचेंगरी करून राहुल पाटलाचा कार्यक्रम लावला आहे. एकदम इतकं पब्लिक जमलं की श्वास घ्यायचा अवघड झालेलं आहे. आणि आपण थोडीशी व्हिडिओच्या माध्यमातून मुलाखत घेऊया.
आपण सगळ्यात महत्वाचं की एखादा माणूस सेलिब्रिटी झाला, थांबा थांबा, एखादा माणूस सेलिब्रिटी झाला तरी त्याला किती त्रास झेलायला लागतोय तुम्ही बघू शकताय. लोक एवढी एवढी झालेत की राहुल पाटील अक्षरशः चेंगरून नेला अशी कंडिशन केली. आणि आपल्या बरोबर आहे, म्हणजे मला इथं वरती यायला आता 15 मिनिटं लागली, त्याच्यावरून तुम्ही जाणून घेऊ शकताय. आजचा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी. हा, घ्या.
ऐकणार नाही.
मित्रांनो बघा, अशा पद्धतीनं लोकांना बी थोडं समजून घेतलं पाहिजे. हरवले कुणाचे
दादाचा ते.
नाही दादा,
ऐकतच नाही हो. शाकीर शाकीर भाई
काय बसवायसाठी का?
अच्युत बरोबर प्रेक्षकांची इच्छा आहे. त्या दिवशी बिचारा पडला.
वरती प्रेम आहे, मथुर वरती प्रेम आहे, त्याच्यामुळे बाहेर पडणं सुद्धा बाकीच्या विधी करायला तरी जाताय का नाही काय कळेना झालंय मला.
अक्षरशः आधी म्हणजे फिरायचो, आता खुलेआम नाही फिरू शकत अशी परिस्थिती झाली. म्हणजे कुठे गेल्यानंतर हे ज्यांनी प्रेम दिलेलं आहे ते वेडे होतात. मग
जनतेला थोडं काय आव्हान?
काय होतं याच्यामध्ये, लहान थोरपासनं यंग पिढीपासनं आजोबांसारखे हे सगळे व्यक्तिमत्वानी प्रेम दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याशी कुठल्याही गोष्टीचा मी काही म्हणजे असा चुकीचा उल्लेख करू शकत नाही. ते काही करू द्या माझ्यासोबत, ढकलू द्या, काय करू द्या, कपडा ओढू द्या, काय करायचं त्यांना करू द्या. त्यांचा प्रेम आहे, तो प्रेम कायम असाच राहू द्या माझ्यासोबत.
मित्रांनो बघा, दोन शब्द बोलाय, दोन शब्द बोलून सुद्धा देत नाहीत एकदम.
राहुल भाई अरुण कल्याण पाटील यांचा विषय टॉपचा.
यो बांधता, यो बांधता.
राहुल भाई सेमीला अच्छी ड्रायव्हर बसला पाहिजे.
अरे बाबा,
आता राहुल
आता बाबा ना आवाज 2 मिनिटं कमी करा.
अरे बाबा, यो भाऊ कोण आहे बघा रे. याची बाईट घ्या.
मी मथुरचा फॅन आहे.
हा, बोल बोल बोल.
हा, मला कुठलाही बैल आवडत नाही, मला फक्त आवडते एक बैल मथुर. हा, आपण फॅन आहे मथुरचा. मी मथुरचा व्हिडिओ बघतो प्रत्येक वारी.
तुला आवाज काय बसलाय? आवाज.
आवाज करतो.
मित्रांनो, आज काय बाईट घेता येणार नाही, कारण पब्लिक तर तुम्ही बघू शकताय. आज बाईट घेणं अवघड आहे. आणि
हा, याला दाखवा भाऊ. यो यो मला यो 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 डेंजर माणूस. त्याने लय हैराण आणले मला. बोल बोल. भाऊ, याचा जाम फोटो काढला मी.
आज होणार नाही. पंढरी पेडगावच्या मैदानामध्ये आहे, पेडगावच्या मैदानामध्ये आहे आणि राहुल पाटलांना गाडीतून बाहेर पडायचं अवघड झालेले. म्हणजे बैलगाडी क्षेत्रावरती, मथुरवरती आणि यांच्यावरती असलेलं प्रेम आहे. आपण काय यांची पब्लिसिटी करत नाही, परंतु मला इथपर्यंत याला 15 मिनिटं लागली. आणि काय दोन शब्द आजच्या पेडगावच्या मैदानाबद्दल बोलताल किंवा या पब्लिक साठी काय बोलताल?
आज सर्वप्रथम जो पेडगावकरांनी जी आपले बैलगाडा क्षेत्रातली पंढरी आहे, ही पंढरी नगरी काय असते, हा जो डोंगर आहे त्याची जी शोभा आहे ना ही मैदानाची, हा देवाने घडवलेला मैदान आहे. आणि सुनीलदादा मोरे असतील, त्यांची संपूर्ण टीम असतील, ग्रामस्थ असतील, त्यांचे मेहनतीनुसार हा मैदान चालू आहे. आणि त्यांनी केलेली मेहनत आज या अखंड महाराष्ट्रांनी देव जो अखंड महाराष्ट्रभर देशभर जे चाहते प्रत्येक गाडा मालकाचे आलेले आहेत आणि त्या चाहत्यांनी म्हणजे या शर्यती क्षेत्राचा आनंद काय असतो ते आनंद मला दाखवून दिलेला आहे.
आज आनंद भरून गेला. किती लाखो करोडो कमावणे किंमत नाही.
आज नाही, जेव्हा मी गटाला गेलो, खाली चाललो होतो, तेव्हा मला असं वाटलं मी फायनल जिंकलो. म्हणजे गट पण नव्हता, काहीच नव्हतं झाला, म्हणजे अक्षरशः चाललो होतो मथुरला घेऊन. पण ती क्रेज, पब्लिकने दिलेलं प्रेम, जे चाहते आहेत, मग त्याच्यामुळे म्हणजे असं आनंदाचे अश्रू कधी कधी असं मनामध्ये येतात. मला खूप फिलिंग्स वेगळी येते, कारण की एक महादेवाच्या नंदीने मला एक देव दिला गॉड गिफ्ट म्हणून माझा मथुर, मग त्याच्यामुळे मला एवढा प्रेम भेटत आहे. नाही तर माझी अवकात 0% पण नाही, त्याच्यामुळे एवढा मला प्रेम दिलाय.
बैलामुळे अवकाश
नाहीतर मी कुठे काहीच नाही, मी स्वतःला काहीच समजत नाही, पण माझा देव आहे माझ्यासाठी सगळं काय.
मित्रांनो बघा, राहुलभाई जरी तुम्हाला कोणतंही बंधन लावत नसतील, परंतु तुम्ही सुद्धा व्हिडिओ हा बघत असाल तर एवढा त्रास देऊ नका, कारण अतिशय वाईट परिस्थिती आता सध्याला इथे, ढकलाढकली, चेंगरा चेंगरी, त्यातही सुद्धा माणूस तुमच्या बरोबर सेल्फी काढतोय, तुमच्या बरोबर बोलतोय, हे त्यांचं मोठीपण आहे. नक्कीच मथुरला आजच्या हिंद
तुम्हाला काय नाही झाला पाहिजे, जे चाहते तुम्हाला कोणाला काही इजा नाही झाली पाहिजे, कारण की प्रत्येकाला कोणता आजार असतो शरीरामध्ये सांगता येत नाही. एखादा चाहता याच्यामध्ये कोंडून बिंडून काय श्वास कोंडला वगैरे काय झाला तर मी स्वतःला माफ करू शकत नाही आयुष्यभर. म्हणून तुम्ही स्वतःला पहिले सांभाळा. आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये जेवढे बैलगाडा प्रेमी असतात, प्रेक्षक असतात, बघायला येतात, प्रत्येकाने पहिले आपल्या जीवाचा विचार करा, कारण की तुमचा घरी कोणतरी वाट बघत असतो. कधी कधी काय होतो दादा, मी बघितलेलं आहे, कोणाच्या तरी गाडीच्या खाली जातो, कुठे डोक्यावर मार लागेल कुठे. एक मी आमच्या देसाईच्या पडलेगावच्या मैदानावर बघला होता, डोक्यावर लागला होता, देसाईच्या एक आमच्याच नातेवाईकाच्या मुलाच्या जागेवर माहीत झाला होता. म्हणजे असं कोणासोबत घडू नये, आपल्या क्षेत्राला कुठेतरी कालिंबा टाकू नये, यासाठी सगळ्यांनी काळजी घ्या, स्वतःची पण या बैलगाडा क्षेत्राची, कारण की हा क्षेत्र आपल्या शेतकऱ्याचा आहे. बैलगाडा जो क्षेत्र आहे तो एक आता शेतकऱ्यांना एकच खेळ दिलेला आहे, तो खेळ प्रत्येकाच्या रक्तामध्ये. आणि
नक्कीच लोकांच्या घोषणांमुळे त्यांना बोलायला सुद्धा पुढे उत्साह येणं झालेला आहे. एकदा सगळ्यांचा व्हिडिओ घेऊया, इथे उभं राहा, एकदा सगळ्यांचा व्हिडिओ घेऊया आणि मग थोडं थोडं इकडे या, थोडं या.
मथुर एकच आहे टॉप जायशी. एक नंबर फिक्स आहे.
आलेल्या सगळं आले.
सीमेला.